तर मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आज आम्ही चाललो आहे म्हणजे आता फॅमिली पिकनिक पूर्ण.
हे चल बाळा, आरती चालू झाली.
तर आता आम्ही चाललेलो आहे जेजुरी, म्हणजे पहिला तर जाणार आहे तुळजाभवानी. आणि आज आहे तारीख 21 फेब्रुवारी. तर 2.5 दिवसाचा आमचा मोकल फॅमिलीचा पूर्ण प्रवास असणार आहे. तर त्याच्यात आम्ही 3 ठिकाणं तर फिक्स आहे, अजून 2 ठिकाणं ती कन्फर्म नाही आहेत, पण ती जर झाली तर मी तुम्हाला दाखवेलच. आणि आताची 3 ठिकाणे आहेत ती तुळजाभवानी, अक्कलकोट आणि जेजुरी. तर आम्ही जेजुरीला देव घेऊन जाणार आहे. तर त्याचा ब्लॉग तुम्हाला पूर्ण कदाचित 2 पार्टमध्ये बघायला भेटेल. मित्रांनो, आता आम्ही आलो उच्छेडा गावात, म्हणजे आमच्या जिथे देव आहे तिथून आम्ही देव वगैरे घेऊन आता निघणार आहे. रात्रीचा प्रवास असणार आहे. तर बघूया आपण आता आलो आमच्या गावात. आणि हे आपले रुद्र शेठ रोस्टर आणि the toaster आणि हे टपन शेठ मानस. आता बाकीचे सगळे फॅमिली आहे ते तुम्हाला थोड्या वेळात दिसेल. चले पटकन.
बघ बाबू, हे बघ रुद्र, रुद्रला बघू दे जा बाबूला.
हा मी बघितलं.
अरे हे का बंद कर. घेतलास? रुद्र, रुद्र बघतोय, रुद्रने बघितला. हा, रुद्र.
बेल्जो वाजवला रे, बेल्जो घेतला. कशाला बेल्जो घेतला? वाजवता येतं का? वाजवता येतं का?
मग एका मान्याकडून टिप्स घेतो वाजवायचे.
अच्छा वाजव मग, वाजव, चल स्टार्ट करू. बघू भाऊ बेल्जो वाजवतोय केलाय ते. नाचतच नाही ते. इथे बघू शकता डीजे लावलेला आपला स्पीकर. आणि इथं नाचत नाचत म्हणजे देव बाहेर नेणार, तर आपण एन्जॉय करा. आमचा छोटा डॉन रुद्र मोकल आणि हा मोठा डॉन रुद्र मोकल. आपण ठीक आहे, चला.
रोहित काकाचा करतो. कॉपीराइट येईल भावा, कॉपीराइट येईल.
भावा क्या बात, रिप्लाई
<laughs>
I am बोल काय नाच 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 नाच. I want you to Mokal Bandhu. I am want Mokal Bandhu.
इथं बघू शकता सगळे एन्जॉय करतायत आणि याच्याकडे ताशा दिलाय. भावा ताशा वाजवलाय कधी?
नाही.
आता वाजवत आहे का तुम्ही? हा बघा ताशा दिलाय याला. आणि आमचा हा छोटा वादक.
ए, त्याला वाजवू दे का?
ए वाजवते त्याला.
वाजव. चला तर आपले देव निघालेले त्याच्यामध्ये पण घेतला आपल्याला.
रुद्र शेट्टी घेतलेला स्पीकर. रे सोना.
घडविली रे सुपली घडविली. एवढी सुपली रे एवढी सुपली.
तर बस रेडी आहे, सगळे तर सगळे बसतील. आपण चला आता बँच वगैरे घेतलेले आहे सर्व आणि आता आपण निघणार आहोत थोड्या वेळातच. तर वाजले असतील 8 वाजले, 7:30 बोललेलो पण 8 वाजलेले आहेत. तर निघूया आता, आम्ही जाऊन मागे बसणार आहे. तर चला आपण निघूया. आपला माणूस इथे नारळ फोडतोय. चला झालेलं आहे. चला तर आपण मित्रांनो निघूया. म्हणजे आता मी बस दाखवली ती, तर निघतात सगळे बस मध्ये बसून निघूया आपण. तर मित्रांनो फायनली बस सुटलेली आहे आपली. कसं वाटतंय? फायनली बस सुटलेली आहे, सगळे आम्ही मागे बसलेले एकदम
हे बघा इथे आम्ही स्पीकर, आमचा पूर्ण बेस सिस्टम घेऊन इथे फक्त बटन दाबायची गरज आहे.
बसलेलो आहे. बाकी सगळी इथं आपली फॅमिली बसलेली आहे आणि मी शेवटच्या सीटवर एकदम. तर चला आपण भेटूया नेक्स्ट हॉल्टला, खालापूरला. मित्रांनो बघू शकता इथे शेंगा खाण्याचा कार्यक्रम चालू आहे आपला पोरांचा.
अग्री कोळी थिंग्स बाय.
तर बघू शकते बघा आता टप्पा मानस केवढा खाणार आहे, किती शेंगा किती खाशील रे, भगवान लागेल की जेवायचं अजून वाजल्यात तसे 9. जेवण.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय खंडाळ्याच्या घाटात.
ह्यो आमचा रोहित दादा आहे, तो आमची बुट घालत आहे.
तर आता बघू शकता किती म्हणजे ट्रॅफिक लागलेली आहे. अक्षरशः आता जवळजवळ अर्धा तास झालाय की तिकडे ट्रॅफिक मध्येच फसलेलो अजून तरी. तुम्ही मागे बघू शकता किती ट्रॅफिक आहे ते. मला मागे दिसत असेल किती ट्रॅफिक आहे ते. तर आता इथं पण आणि इकडे सगळे आता थकलेले आहेत मेंबर. आम्ही हॉल्ट घेतलेला आहे, फुरसे गाव म्हणून आहे आपला पुण्याच्या पुढे. म्हणजे इकडून आता आम्ही जेवण वगैरे करून आता निघू. तर लास्ट टाइम पण इथेच थांबलेलो आम्ही, बघू शकतो तुम्ही. आणि लास्ट टाइम पण आम्ही इकडेच थांबलेलो होतो. तर यावेळेस देखील आता थांबलो, वॉशरूम वगैरे करून आलो आणि मग आता जेवण वगैरे. इकडे बघू शकतो या साईडला बरंचसे दुकान आहे. आता इकडे भाऊ मेडिकल आहे का बघायला गेलं तर त्याला सर्दीची गोळी, त्यामुळे पण इथं बरंच मोठे हॉल्ट आहे, त्याच्यामुळे बरेच जण इथं थांबतात मध्ये. तुम्हाला पाहिजे तुम्ही याचे लोकेशन एक्झॅक्टली मी टाकून देईल पाहिजे असेल तर. आता बघू, घेऊन निघूया आपण इकडून. आता अजून तरी 6 एक तासाचा प्रवास बाकी असेल. तर आता आपण झोपूया मस्त असे आडवं पडून झोपले सगळे. झोपा रे पोरांनो. कसं झोपलंय, काय फालतूगिरी चाललंय काय माहिती. मी तर बसलोय हे इकडं अशा मागच्या सीटवर आणि चाललंय काय फालतूगिरी चाललंय काय माहिती. 4:30 वाजले सकाळचे तरी. तर मित्रांनो, मी आता सिद्धेवाडीला थांबलेलो आहे सध्या. 4:30 झालेत सकाळच्या आणि सिद्धेवाडीला थांबले. 4:30 नाही, सॉरी, 5:15 झालेले आहेत. तर सिद्धेवाडीला थांबलेले आहे. ए काय रे, त्याच्या पायाला क्रॅम्प आलाय. काय रे, काय झालं पायाचे, काय झाली तुझी? हो बघा क्रॅम्प आलाय त्याच्या पायाला. काय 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 होतंय काय? चल आतमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आम्ही आता पोहोचलोय फायनली, एक 7:15 पर्यंत पोहोचलो असेल आणि पोहोचलो 7:15 पर्यंत. आणि आता इथं बघू शकतात आमचं एक हॉटेल सगळं घेतलेलं आहे, भिसे भक्ती निवास म्हणून एक आहे तुळजापूरमध्येच.
तर आता सकाळ झाली तेव्हा मी झोपेतच होतो, त्याच्यामुळे एक्झॅक्ट लोकेशन मला माहीत नाही, पण जशी माहीत पडेल तशी मी एक्झॅक्ट लोकेशन भक्ती निवासची मी तुम्हाला टाकून देईल कॅप्शनमध्ये. तर तुम्हाला जर कधी यायचं झालंच तर तुम्ही येऊ शकता.
रस्ता बघून ना आता आपण हरवू.
नाही, रस्ता आहे, लक्षात आहे, आहे माझ्या लक्षात आहे. आणि पहिली गोष्ट ते मागे दिसतंय ना एवढा भिसे भक्ती निवास.
आता इकडनं आता राईट लेफ्ट गेलं तर जाऊ.
तर आता आम्ही सगळं पोचलो. आता मी अजून रूममध्ये गेलो नाहीये, तर आता मी रूममध्ये वगैरे जाऊन बघतो म्हणजे कशी आहे. मी अजून बघितलं नाही, काय नाहीये, मी खालीच आहे. तर आता आम्ही नाश्ता वगैरे म्हणजे आता आमचे आहेत आणलेले आहेत माणसं, तर नाश्ता वगैरे बनवतील आणि नंतर रेडी वगैरे होऊन मग आम्ही तुळजाभवानी आईचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहे थोडा वेळात. मित्रांनो, आम्ही झालेलो आहे फायनली रेडी. आता बाकीचे अर्धे मेंबर्स तर गेले देव वगैरे घेऊन, म्हणजे तुळजाभवानीला पहिला आम्ही आलो तर तिकडे गेलेले आहेत आणि आता बाकीचे आम्ही राहिलेले आहेत एवढे. आता काय करतोय रे?
पाणी पितो.
काय माहिती. चला तर जरा आता आम्ही जरा जाऊन येतो मार्केटमध्ये. तिथं मार्केटच आहे पुढे. विदाऊट चप्पल चाललोय जाऊ. तर मार्केटमध्ये जातो आम्ही. जरा कोथिंबीर झाली खराब तर घ्यायला लागणार आहे, तर आता आम्ही जाऊन घेऊन येतो. बघूया आता किती लांब आहे. आहे तर बहुतेक इथे पुढेच जवळपास. तर घेऊन येऊन मग लगेच नाश्त्याची तयारी करायला आणि मग आम्ही तसंच देवीच्या दर्शनाला जाणार आहे. तर भेटली आहे किती 20 रुपये जोडी, दोन जोड्या 20 रुपयाच्या, 10ला एक जोडी, म्हणजे बघा किती इथं आहे.
झालंय.
आणि स्वस्त पण आहे आणि चांगली पण आहे. एक जोडी केवढी आहे ते दाखव, एवढी आहे ती 10 रुपये. तर ठीक आहे. आपल्याकडे पण काही ठिकाणी मुंबईला दादर साईडला गेलं तर भेटेल, भेटेल असेल ना दादर साईडला.
भेटेल. आता आम्ही किती आणली, 50ची केवढी आणली जोडी, खूप आणली तिकडे 90ची.
हा, केवढी पण ती खराब झाली ना आता आपली, ती आता आम्ही आणलेली होती ती खराब झालेली आहे, त्याच्यामुळे आता इथल्या मार्केटमध्ये जाऊन घेऊन यायला लागली.
ती आता
आम्ही निघालोय फायनली आणि आता सर्वात लेट तर आम्हीच आहे. इकडे सगळे रेडी पोझिशन मध्ये, इकडे नऊवारी वगैरे घालून रेडी आहे. मम्मीने नाही घातली. मम्मी तू का नाही घातली नऊवारी साडी? का नाही घातली? मम्मीने नाही घातली. बाकी इकडे दोघींनी घातलेली आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे म्हणजे आम्हाला मंदिर. आता इकडून मी या साईडहून आलो, तर मी जाताना खरंच दाखवेलच तुम्हाला की तो भिसे भक्ती निवास आहे, तो एकदम 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे मंदिराच्या. तर इथे जवळच मंदिर आहे.
आम्ही चाललेलो पुढे, आता इथे जवळच आहे. काय? तर द्वार दिसेल तुम्हाला इथे समोरच आहे. आणि जसं की बोललो होतं की 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे, तर ऍक्च्युअल मध्ये 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर त्या लॉन्जमध्ये राहू शकता, म्हणजे भक्ती निवासमध्ये तिकडे पण आणि आजूबाजूला पण आहे. पण ते तुम्ही सर्च करा किंवा मी तुम्हाला मला जेवढे दिसतील त्यांचे नंबर देत आले किंवा लिंक देत आले, गुगल लिंक, तर मी ते तुम्हाला दाखवेल म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आता इथे बाकीचे आम्ही गेलो त्याचं तर मी तुम्हाला देणारच आहे. जे जे आम्ही मला दाखवता येईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता मुख्य प्रवेशद्वार आलेलं इकडे. तर बघू शकता आता पोहोचलेलं आहे मुख्य प्रवेशद्वाराजवळ. आणि आता इथून आता आम्ही जाऊ आतमध्ये आणि बघू पुढे. हे आता बाकीचे येत आहेत, अजून आलेले नाही आहेत, वहिनी मम्मी वगैरे आलेले नाही आहेत. तर आता बघू पुढे जाऊन. आणि इकडे पण बरेचसे शॉपिंग करण्यासारखं तुम्हाला दिसेल. या साईडला देखील शॉपिंग करायला आहे. आणि इकडे आता बघूया. तर आता आपण इथून आतमध्ये एंट्री घेणार आहे. बघूया आता इथं मोबाईल अलाउड आहे की नाही माहित नाही मला, बघू. चला इथे एंट्री घे. अजूनही लाईन इथे 1.5 तास झाला असेल जवळजवळ लाईनीमध्ये उभे. तर आता खूप मोठी लाईन आहे, तुम्ही बघू शकता बघा.
अजून एक फ्लोर आहे खाली.
हा?
अजून एक फ्लोर आहे खाली.
अजून एक फ्लोर आहे बोलतोय.
हा.
नक्की का? हा नाही रे, तर माहित नाही अजून एक फ्लोअर आहे की नाही. आम्ही सेकंड फ्लोअरला आहे. असंच एक सेम राऊंड वरच्या फ्लोअरला पण होता, तर तसं मारून आता खालच्या फ्लोअरला आलो. वरच्या फ्लोअरला एवढी गर्दी नव्हती, पण खालच्या फ्लोअरला सगळी गर्दी होती. आता खाली जाऊन बघू. आणि इथे आवारात ब्लॉग वगैरे व्हिडिओ काढण्यास वगैरे अलाउड नाहीये, फोटो पण अलाउड नाहीये तसं बघायला गेलं तर. पण काय काय जण काढतात, जो फोटो जमले ते काढतात बरेच जण, नाही तर अलाउड नाहीये असं. पकड ना नीट, पकड ना, पकड ना नीट जरा. आता किती जण मोकल फॅमिली पण उभे. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे दर्शन करून तब्बल 3.5 तासानंतर पडलो पाहिजे. 3.5 तासानंतर लाईन झाली आणि एवढं दर्शन पण म्हणजे पटापटा असं झालेलं आहे. पण मोबाईल वगैरे अलाउड नाही आतमध्ये, तर मी बाहेर आहे. साठी देखील एक जागा केलेली आहे गुप्तदान पेटी म्हणून पुढे बॅक साईडला, तर बघू शकतो तुम्ही. चले निघालो आम्ही. आता वाजलं दुपारचे 1. तर जवळजवळ किती तास लेट आता काय माहित नाही. पण आता अक्कलकोटला जायचं. आता इथून नाश्ता अजून केला नाही सकाळपासून, तर नाश्ता करण्यासाठी जावं लागेल रूमवर. नाश्ता करून मग अक्कलकोटला रवाना होणार लगेचच. असं ऊन पडतोय, पाय असे भाजतायत ना, एक तर विदाऊट चप्पल आलेलो आहे.
तर मित्रांनो, फायनल आमचं दर्शन झालेलं आहे. काय बघितलं फोटो तर बघू शकता, स्वामींचे 40,000 पंचमुखी रुद्राक्षांचे हे बनवलेले प्रतिमा तर कशी बनवलेले आहे तुम्ही बघू शकता. इथं पूर्ण लिहिले श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान. इथं सगळे डिटेल मध्ये साईडला लिहिलं आहे, तुम्ही बघू शकता. 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून करण्यात आले आहे. तेवढं म्हणजे भारी वगैरे केलेलं आहे इथे. आणि इकडे वटवृक्ष आहे या साईडला. आणि स्वामींचं दर्शन खूप मस्त झालं, म्हणजे म्हणता येईल तसं झालेलं आहे दर्शन आहे बघा या साईडला. तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि मगाशी मी आलो तेव्हा ब्लॉग शूट नाही केला, म्हणजे डायरेक्टली आतमध्ये गेलो आणि थोडं व्हिडिओ वगैरे काढलेले, कारण तेव्हा पूर्ण झोपेत होतो. नंतर तोंड वगैरे धुवून निघालो, पण विषय असा झाला की तेव्हा मग आतमध्ये गेल्यामुळे काही बोलू शकलो ना. आणि पण आता सगळं शॉपिंग वगैरे करून झालं. बघू शकतो इथं गाय वगैरे आणि इथं शॉपिंग केलेली आहे, तर ते घेऊन आता निघालोय. आणि आता डायरेक्टली आम्ही जेजूरला जाणार आहे. तर मी हा ब्लॉग तुम्हाला इथेच एंड करतो, कारण जो जेजुरीचा ब्लॉग येईल तो माझा सेकंड पार्टमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे हा मी ब्लॉग इथेच एंड करत आहे. चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.